लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा देणारा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष मागील काही दिवसांपासून सरकारविरोधात आक्रमक होताना दिसत आहे. राज ठाकरे यांनी पुण्यात सरकारला धारेवर धरल्यानंतर मुंबईत देखील मनसे कार्यकर्त्यांनी खड्ड्यांबाबत आंदोलन केले आहे. रस्त्यांवरील पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आज चांदिवली विधानसभा क्षेत्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून मनसे कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. सरकारने लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणली आहे, परंतु लाडक्या बहीण आणि भावाला अशा खड्ड्यांमधून प्रवास करावा लागत आहे आणि त्यात त्यांचा मृत्यू देखील ओढावत आहे. यासाठी सरकारने त्वरित हे खड्डे बुजवावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून स्थानिक आमदार दिलीप लांडे यांना देखील टार्गेट करण्यात आले आहे. ढोल ताशे वाजवत आणि हातात बाम आणि बर्नॉलची पेस्ट घेऊन यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी चांदिवलीच्या रस्त्यांवर निषेध व्यक्त केला.
ज्या पद्धतीने लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना आहे, त्याच पद्धतीने चांदिवली विधानसभेमध्ये लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांच्यासाठी एलवड महानगरपालिकेतर्फे अपघातग्रस्त होण्यासाठी एक खड्डे योजना चालू केलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये माणसांनी पडावं, हातपाय तुटावे, कमर तुटावी, पाय तुटावे आणि मग कुणीतरी मेला तर सरकारतर्फे 5 लाख रुपये त्यांना, 10 लाख रुपये त्यांना सहानुभूती निवडणूक आलेली आहे म्हणून दिले जातील. परंतु किती दिवस हे सगळे चालणार आहे? फक्त लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना हेच चालू आहे. आमचा लोकांना फायदा होत असेल तर आमचा विरोध नाहीये, परंतु हे किती दिवस तुम्ही करत राहणार? पण ह्या लोकांच्या जीवाशी का खेळतात तुम्ही लोक? आणि 1-2 दिवसात जर हे खड्डे बुजवले नाही चांदिवली विधानसभेमध्ये तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन 100% चांदिवली विधानसभे होईल. झंडूबाम यासाठी आहे की ह्या खड्ड्यांमधनं लोक जातात, कुणाची कमर दुखते, कुणाचे गुडघे दुखतात, प्रॉब्लेम येणारच आहे, लहान मुलं पडतात, म्हणून हे आम्ही झंडूबाम लोकांना देणार आहोत. आणि हे बर्नोल ह्यासाठी आम्ही ठेवले की ह्या आंदोलनानंतर मला 100% माहिती आहे की काही लोकांची जळणार आहे, म्हणून आम्ही त्यांना पाहिजे तर हे बर्नोल आमच्याकडनं घेऊन जावा, पण थोडे शांत राहा. Express news.